नमस्कार, marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर B Ed C E T प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे B Ed C E T पासून अगदी कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर खात्रीशीर अपडेट आणि मदत मिळवण्याकरता आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढची मदत आणि सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर B Ed C E T अंतर्गत ऑनलाईन नोंदणी सुरू झाली आहे. आता ऑनलाईन नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला येणार जी सी ई टी परीक्षा आहे तर याचा syllabus काय आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर अशा तर येथे पाहू शकता की टॉपिक म्हणजेच विषय, नंबर ऑफ क्वेश्चन म्हणजे क्वेश्चनची संख्या, एकूण किती क्वेश्चन पेपर असणार आहेत म्हणजे मार्क पर क्वेश्चन, त्यानंतर मॅक्झिमम मार्क्स, अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये मेंटल एबिलिटी यामध्ये तर्कक्षमता असेल किंवा याच्याकरता एकूण चाळीस प्रश्न असणार आहेत, चाळीस गुणांसाठी असणार आहेत. त्यानंतर सामान्य ज्ञान याला जनरल नॉलेज म्हणतात. याच वर्षातलं किंवा मागील एक वर्षातलं जे जनरल नॉलेज आहे तर याच्याकरता तीस प्रश्न विचारले जातात, याच्यामध्ये तीस गुणांसाठीच आहे. त्यानंतर टीचर ॲप्टिट्यूड यासाठी तीस प्रश्न आहेत, तीस गुणांसाठी. अशा प्रकारे शंभर गुणांची ही सी ई टी परीक्षा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेण्यात येते. यामध्ये पाहू शकता की सर्वप्रथम पाहू शकता की जनरल नॉलेजमध्ये काय काय येऊ शकतं. तर चालू वर्षातलं किंवा फक्त एक वर्ष मागील जर अभ्यास केला तर याच्यामधलं जनरल नॉलेज विचारलं जातं. याच्यामध्ये देश व राजधानी असू शकतील, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी, त्यानंतर भारतीय संस्कृती, आंतरराष्ट्रीय समस्या, राष्ट्रीय बातम्या, वर्तमान, भारतातील आर्थिक समस्या, भारतातील प्रसिद्ध ठिकाणे, विज्ञान व नवकल्पना, नवीन शोध, वैज्ञानिक निरीक्षणे, भारताचा इतिहास, भारताचा भूगोल, राज्यशास्त्र, जागतिक संस्था, भारत आणि त्याच्या शेजारील देशांबद्दल. तर एवढं सामान्य ज्ञान अंतर्गत येतं. त्याचबरोबर मानसिक क्षमता याच्यामध्ये पाहू शकता की जो आपण सिल्यामध्ये पाय पाहिला की मेंटल एबिलिटी, तर याच्यामध्ये आता काय काय येणार आहे आपण पाहूया. तर याच्यामध्ये वर्गीकरण, कोडिंग, डिकोडिंग, त्यानंतर कोडी असतील विविध, त्यानंतर दिशा ओळखणे, त्यानंतर रँकिंग असेल, त्यानंतर माहि मालिका पूर्ण करणे, ए बी सी जी काय मालिका असेल शब्दांची ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. त्यानंतर एकमेकांमध्ये संबंध असतील, त्यानंतर अनुक्रम, त्यानंतर क्रमांक, त्यानंतर त्याचबरोबर टक्केवारी, वेळ आणि अंतर, सरासरी, चक्रवाढ व्याज, नफा तोटा आणि गुणोत्तर आणि प्रमाण. तसेच पाहू शकता की शेवटी ॲप्टिट्यूड म्हणजे टीचर ॲप्टिट्यूड जे आहे तर आणि त्याचबरोबर यामध्ये सांगितलं देखील आले आहे की टीचर ॲप्टिट्यूड याचबरोबर पाहू शकता की तुम्ही जे शिक्षक भविष्यात होणार आहात तर त्याच्या संदर्भात प्रश्न असणार आहेत. त्यानंतर पाहू शकता की नॉलेज तुमचा वापर, लीडरशिप अवेअरनेस असतील तर इतर क्वालिटींसाठी याच्यामध्ये अध्यापन परीक्षेसाठी अध्यापन अभियोग्यता, याचबरोबर शिकवण्याच्या योग्यतेची संकल्पना असतील, चांगल्या शिक्षकांची वैशिष्ट्ये असतील, त्याचबरोबर येथे पाहू शकता की अध्यापनावर परिणाम करणारे घटक, अध्यापनाच्या पद्धती, त्यानंतर अध्यापन सहाय्य, त्यानंतर मूल्यमापन पद्धती, संप्रेषण, एक व्यवसाय म्हणून अध्यापन, शैक्षणिक मानसशास्त्र, संज्ञात्मक संज्ञात्मक, वर्णनात्मक आणि रचनावादी दृष्टिकोन, प्रेरणा आणि त्याचा शिक्षणावर होणारा परिणाम, व्यक्तिमत्व विकास व त्याचे सिद्धांत, तसेच भावनिक बुद्धिमत्ता आणि शिकवण्यात त्याची भूमिका, अध्यापन व्यवसायात आत्मचिंतन आणि वैयक्तिक वाढ. तर नव्या शैली नेतृत्व शैली आणि त्याचा शिक्षणावरील प्रभाव, त्यानंतर शैक्षणिक संस्थांमध्ये नेतृत्वाची भूमिका, निर्णय घेण्याची क्षमता, सोडवण्याची कौशल्ये आणि परिवर्तनात्मक नेतृत्व, त्याचे फायदे, व्यावसायिक विकास आणि शिक्षकांसाठी ने नेतृत्व. तर अशा प्रकारे हा syllabus तुम्ही मराठीमध्ये पाहू शकता. तर याच्यामध्ये एकंदरीत सामान्य ज्ञान, मानसिक क्षमता, ॲप्टिट्यूड ॲप्टिट्यूड टेस्ट, तर याच्यामध्ये एकूण प्रश्न शंभर असणार आहेत, एकूण शंभर गुणांसाठी असणार आहेत. परीक्षेचा वेळ एक तास तीस मिनिटे असणार आहे. तर अशा प्रकारे येथे पाहू शकता की आवश्यक प्रत्येक विषयानुसार जर तुम्हाला पुस्तक कुठलं घ्यायचं असेल तर याचप्रमाणे पुस्तकाचं नाव आणि लेखकाचं नाव तुम्हाला देत आहोत. तर अशा प्रकारे सी ई टी संदर्भात जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर आत्ताच तयारीला लागा. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर अशा प्रकारे B Ed C E T अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.